JALNA शहरामध्ये महानगरपालिकेनं अतिक्रमण हटाव मोहीम राबवली आहे. या मोहिमेमध्ये फक्त काँग्रेसच्या मतदारांचे आणि कार्यकर्त्यांचं अतिक्रमण हटवण्यात आलंय असा काही कार्यकर्त्यांचा आरोप आहे. ही कारवाई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी केली आहे. काँग्रेस सोडून इतर कोणाचंही अतिक्रमण हटवायचं नाही असं त्यांना सांगण्यात आलं आहे की काय असं वाटतंय असं काही कार्यकर्त्यांनी म्हटलंय. त्यामुळं त्यांनी फक्त काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच काँग्रेस मतदारांचं अतिक्रमण हटवलेलं आहे. ही कारवाई चुकीची असून अतिरिक्त आयुक्तांची तक्रार विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्याकडे करणार असल्याचा इशारा देखील गोरंट्याल यांनी दिलाय. तसेच अतिक्रमण हटवलेले पुरावे देखील वडेट्टीवार यांना सादर करणार असल्याचं गोरंट्याल यावेळी म्हणाले आहेत. संपूर्ण शहरामध्ये अतिक्रमण झालेलं असताना राजपूत यांचा मनमानी कारभार चालू असून त्यांची JALNA महानगरपालिकेतून हकालपट्टी करण्याची मागणी करणार असल्याचं देखील यावेळी गोरंट्याल म्हणाले आहेत.
अ, JALNA महानगरपालिकामध्ये नुकतेच रुजू झालेली ठाकूर म्हणून एक मॅडम आली आणि ठीक आहे, ते आल्यानंतर स्थानिक आमदार जे बोलतात तेवढं काम करेल, बाकी लोकांना त्रास देण्याचं काम करू लागले. अतिक्रमण पूर्ण JALNA शहरात आहे, पण पर्टिक्युलर ज्या भागात काँग्रेसला मतदान झाला त्याचंही मत त्याचंही अतिक्रमण काढायचं, बाकी दुसरं काढायचं ना असं ठरविलेलं आहे. दोनदा तीनदा आम्ही त्यांना लोकांनी सांगितलं की तुम्हाला काढायचं तर काढा, पण संपूर्ण काढा. पण जिथं जिथं काँग्रेसला मानणारे लोक त्यांचंच अतिक्रमण करतात. व्यापारी लोकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. कोणी माहितीचा अधिकार मागत काय मग अरे तुरे ते त्यांची भाषा आहे. ठीक आहे, मी हे सर्व गोष्ट विरोधी पक्षनेता आमचे विजय वडेट्टीवारकडे जाऊन देणार आहे आणि या अशा लोकांचा JALNA महानगरपालिका महानगरपालिकातून त्यांची हकालपट्टी झाली अशी डिमांड आम्ही करणार.